केजून येणारा चिंचोली फाटा ते चिंचोली हा रस्ता साधारणतः चिंचोली फाट्यापासून एक किलोमीटर अंतरावर आपण पाहतोय दोन मोठे खड्डे. अर्थात यांना गती गतिरोधक तर म्हणता येणार नाही, कारण हे खोदलेले आहेत आणि खोदकाम केल्यानंतर ते व्यवस्थित न बुजल्यामुळं या ठिकाणी डांबरी रस्तासुद्धा खाली गेलेला आहे आणि त्याचं परिणाम असा होतो आहे की गेल्या काही महिन्यामध्ये जवळजवळ तीन ते चार गंभीर अपघात या ठिकाणी झालेले आहेत, ज्यामध्ये काही लोकांना गंभीर इजाही झालेल्या आहेत आणि एका युवकाला प्राण गमवावा लागलेला आहे. ज्या दिवशी खरं तर एका युवकाला प्राण गमवावा लागला होता त्याच दिवशी मी या केजच्या सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता माननीय मळेकर यांना खरं तर आपण सांगितलं होतं की हा खड्डा गंभीर आहे आणि याच्यामुळं लोकांना जीव गमवावा लागत आहे, लोक संतप्त होत आहेत असं सांगितलेलं असतानासुद्धा जवळजवळ दोन महिने होऊन गेले, परंतु त्यांनी काही याची गंभीर दखल घेतलेली दिसत नाही आहे. आपण पाहू शकतो की किती संत गतीनं ही वाहनं या ठिकाणी नागरिकांना न्यावी लागतात. विशेष म्हणजे याच्यात एक बाब आहे की हे खड्डे दिसत नाही आहेत, त्यामुळं अगदी पन्नास साठच्या गतीनं जरी वाहन आलं, दुचाकी किंवा चारचाकी वाहन चालक, तरी त्यांना कदाचित अपघाताला सामोरं जावं लागू शकतं आणि यामुळं ही बाब खूप गंभीर आहे. खरं तर खरं तर सार्वजनिक बांधकाम विभागानं लोकांच्या जीविताला धोका होईल अशा रस्त्यावरच्या ठिकाणांना दुरुस्ती केली पाहिजे, परंतु असं होताना आपल्याला दिसत नाही आहे, कारण कदाचित माहीत नाही आहे. एवढी नेहमी नेहमी विनंती करूनसुद्धा सार्वजनिक बांधकाम विभाग याच्याकडे का दुर्लक्ष करत आहे हे कळत नाही. अखेर शेवटी आम्हाला हा व्हिडिओ सार्वजनिक करून त्यांना ही सूचना द्यावी लागलेली आहे आणि कल्पना द्यावी लागलेली आहे. या ठिकाणी केज विकास संघर्ष समिती हा व्हिडिओ सार्वजनिक करून या ठिकाणी त्यांना विनंती करत आहे की हे खड्डे तात्काळ त्यांनी बुजवावेत. जर नाही बुजले तर कदाचित आम्हाला या भागातील लोकांच्या सहभागानं एक मोठं तीव्र आंदोलन नक्कीच उभा करावं लागेल. विशेष म्हणजे हा एक खड्डा नाही आहे, आपण बघू शकता आणखीन एक खड्डा इकडच्या बाजूला आहे. आपण बघू शकता की याही बाजूला हा खड्डा जो आहे, जो वाहन चालक आपण बघू शकता त्याही ठिकाणी मोठा खड्डा आहे. हा खड्डा जो आहे आपण तितकाच गंभीर आहे, म्हणजे दोन्ही बाजूंना केवळ पन्नास फूट ते मीटरच्या अंतरामध्ये दोन हे खड्डे आपण बघू शकता. वाहन चालकांना अतिशय त्या ठिकाणी कसरतीने वाहनं चालवावी लागतात आणि ही गंभीरता लक्षात घेता आपण सार्वजनिक विभागाला किमान दोन वेळेस या बाबीची कल्पना दिलेली. आपण बघू शकता पूर्वेकडील बाजूला हा जो हा खड्डा आहे हा पूर्वेकडील बाजूला असलेला आहे, तर इथून थोड्या काही अंतरावर म्हणजे जवळजवळ फक्त एक सत्तर फुटावर म्हणूया आपण हा दुसरा खड्डा या ठिकाणी आहे. हे दोन्ही खड्डे खरं तर रस्ता खोदल्यानंतर, भरल्यानंतर आणि विशेष म्हणजे असं म्हणावं की भरल्यानंतर काही त्याच्यात कमी आहे, तर विशेष म्हणजे डांबरीकरण करण्याच्या पूर्वी रस्ता खोदलेला वाटतंय, कारण नंतर डांबरीकरण झालेलं आहे. आता ते उत्तरं देतात की रस्ते दबतात, पण जिथं आपल्याला माहिती की जिथं खड्डा आहे त्या ठिकाणी रस्ता व्यवस्थित दबाई करून घ्यायला पाहिजे होता, तो घेतलेला दिसत नाही आहे आणि त्यामुळं कदाचित ही समस्या निर्माण झालेली आहे. आपण बघू शकताय याही ठिकाणी हे वाहनं अतिशय सावकाश वाहन चालकांना चालवावे लागतात. यामुळं आम्ही पुन्हा एकदा माननीय अभियंता मळेकर यांना विनंती करतोय की आपण येत्या आठ दिवसामध्ये येत्या आठ दिवसामध्ये हे दोन्ही खड्डे जे आहेत ते बुजवून घ्यावेत. जर आपण हे दोन्ही खड्डे बुजवून घेतले नाहीत तर कदाचित आम्हाला या परिसरातील लोकांच्या सहभागानं एक तीव्र आंदोलन नक्कीच या ठिकाणी करावं लागेल, कारण ही बाब खूप गंभीर आहे.